corona साथीच्या काळात शैक्षणिक कॅलेंडर विस्कळीत झालं होतं. त्यामुळे विद्यापीठांचं शैक्षणिक सत्र पुन्हा रुळावर आणण्यासाठी पदवीपूर्व अभ्यासक्रमाचे वर्ग वेळेत सुरू करण्याचे निर्देश विद्यापीठ अनुदान आयोगानं दिले आहेत. त्यातून सर्व महाविद्यालयं ऑगस्ट महिन्यात सुरू करण्याचं बंधन युजीसीनं लादलंय. त्यानुसार देशातील विद्यापीठांनी शैक्षणिक आराखडा बनवण्याची सूचनाही युजीसीनं केली आहे. परीक्षांचा निकाल लांबण्यासह विविध कारणांमुळे महाविद्यालयांच्या शैक्षणिक वर्षाला उशिरा सुरुवात होते. त्यातून अभ्यासक्रम पूर्ण न होणं, सुट्ट्यांचं वेळापत्रक मागे पुढं होणं, वार्षिक निकालावर परिणाम होणं, शैक्षणिक दर्जा खालावणं अशा अनेक समस्या निर्माण होतात. त्या टाळण्यासाठी विद्यापीठ अनुदान आयोगानं पावलं उचलली आहेत. त्यानुसार महाविद्यालयांचं नवीन शैक्षणिक वर्ष ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुरू करण्याबाबतचे निर्देश विद्यापीठ अनुदान आयोगानं सर्व विद्यापीठांना दिले आहेत. त्यामुळे सर्व विद्यापीठांना ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात महाविद्यालयं सुरू करणं बंधनकारक ठरणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महाविद्यालयं सुरू झाल्यास सर्व शैक्षणिक उपक्रम वेळेत पार पाडता येतील. त्यातून शैक्षणिक सत्र पुन्हा रुळावर येईल. त्यासाठी मागील पदवी वर्गांचे निकाल जूनच्या अखेरीस जाहीर करण्याच्या सूचना देखील युजीसीनं विद्यापीठांना दिल्या आहेत.